आपल्या हरवलेल्या वस्तू शोधून देण्याचा स्वामी समर्थांचा एक मंत्र जो 100% श्रद्धेचा चमत्कार, या विषयावर आपण हा व्हिडिओ करणार आहे. नमस्कार भक्तांनो, आज आपण एक अशा गूढ आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत जो तुमचं मन शांत करेल आणि हरवलेल्या वस्तूही पुन्हा मिळवून देईल. हा उपाय कोणताही तांत्रिक किंवा गुंतागुंतीचा नाही. हा आहे स्वामी समर्थांचा एक मंत्र जो फक्त तुमचं श्रद्धा आणि संयम या दोन गोष्टीवर चालतो. आपण सर्वजण अनुभवलेली गोष्ट आहे. कधी महत्त्वाचे दागिने, कधी घरातले कागदपत्र, कधी ऑफिसची फाईल किंवा कधी ATM card किंवा गाडीची चावी, हे असं काहीतरी हरवतं आणि पूर्ण घरात एक प्रकारची घालमेल सुरू होते. आई रडत असते, वडील चिडतात, सगळी मंडळी शोधाशोध करतात, पण काही उपयोग होत नाही. मी ती वस्तू कुठे ठेवली होती पण लक्षात येत नाही, मन बेचैन होतं. मग एक क्षण असा येतो जेव्हा आपलं भौतिक शोधणं थांबतं आणि आध्यात्मिक शोध सुरू होतो. मनात येतं, श्री स्वामी समर्थ तुम्हीच काहीतरी करा. आणि खरंच स्वामी समर्थ यांच्या नावात एवढी ऊर्जा आहे की जर तुम्ही मनापासून त्यांचं स्मरण केलं तर केवळ हरवलेली वस्तूच नाही, हरवलेली दिशा आणि नशीबसुद्धा मिळवू शकता. तर भक्तांनो, स्वामी समर्थांचा हा मंत्र तुमच्यासाठी आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र फक्त आपण 108 वेळा जप करायचा आहे. ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तो कसा करायचा तर सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी बसायचं आहे आपण. सकाळी अगदी सकाळचे स्नान आंघोळ झाल्यानंतर, पूजा देवदर्शन झाल्यानंतर तुम्ही शांत देवासमोर बसा आणि जिथं कुणाचा आवाज येणार नाही अशा जागी बसायचं आहे. तिथं स्वामींचा फोटो लावा किंवा फोटोसमोरच बसा, समय लावा, उदबत्ती लावा, म्हणजे देवघरात बसलं तरी काही हरकत नाही. डोळे मिटा आणि हळूहळू मंत्राचा उच्चार करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
असा एक संघ हा आपण मंत्र उच्चारत राहायचा आहे. आवाज असा शांत घुमला पाहिजे अशा प्रकारचा आपण मंत्र म्हणत राहा आणि मनात नुसतं एका गोष्टीची भावना ठेवा की स्वामी मला माझी हरवलेली वस्तू सापडू द्या, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. कितीही अविश्वास वाटला तरी हा उपाय हजारो भक्तांनी अनुभवलेला आहे, हजारो भक्तांनी केलेला आहे. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर तुम्ही घेऊन बसा किंवा अगदी एकांतात जो येऊन बसला तरी चालेल. तिथं उदबत्ती लावा, समय लावा आणि धूप दीप लावून आपण हे स्वामींचा मंत्र उच्चार करायचा आहे. शांत स्वरात एकसारखा तो मंत्र आपला म्हटला गेला पाहिजे अशा पद्धतीने करा आणि बघा आपल्याला हरवलेली वस्तू कशी सापडते ती. तर काय काय लोकांचं त्याच्यावर म्हणजे ज्यांनी केलेलं आहे त्यांचा विश्वास आहे त्याच्यावर. कितीही अविश्वास वाटला तरी हा उपाय हजारो भक्तांनी अनुभवलेला आहे. कोणीतरी सांगतो, मी एक दागिना हरवला होता, घरभर शोधलं, काही मिळालं नाही. शेवटी स्वामींच्या फोटोसमोर बसून मंत्रजप केला आणि त्या रात्री स्वप्नात मला सांगितलं गेलं की ड्रॉवर चेक करा. खरंच तिथं मला ती वस्तू सापडली. दुसऱ्यांनी सांगितलं आहे, माझं लहान मूल खेळताना महत्त्वाचे कागदपत्र घेऊन गेलं होतं, कुठे ठेवले त्यालाच आठवलं नव्हतं, पण मी 5 दिवस मंत्र जप केला आणि 6व्या दिवशी आम्हाला एका जुन्या पुस्तकात तो कागद सापडला. हे काही केवळ योगायोग नाहीत, हे आहेत श्रद्धेचा चमत्कार, श्री स्वामींच्या भक्तीचा चमत्कार, श्री स्वामींच्यावर श्रद्धा ठेवलेल्याचा चमत्कार. जप करताना कोणताही वाद, राग, संशय मनात ठेवू नका. जप करताना कोणताही वाद, राग, संशय मनात ठेवू नका. शक्य असल्यास गुरुवारी किंवा शनिवारचा दिवस निवडा. मंत्रानंतर थोडा वेळ शांत बसा. स्वामींचा कृपाविचार तुमच्यावर होऊ द्या आणि हरवलेली वस्तू काय, हरवलेली आशा, हरवलेला आत्मविश्वास, हरवलेली श्रद्धा, हे सगळं तुम्हाला स्वामी समर्थांच्या नावाने पुन्हा मिळू शकेल. त्यांच्या नावात जादू आहे, पण ती जादू चालते तेव्हा तुम्ही मनापासून पुकारता त्यावेळेस ती जादू चालते. म्हणून सांगतो, श्रद्धा ठेवा, मंत्र जपा आणि स्वतः अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जवळच्या लोकांसोबत आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.